आज पंधरा जून म्हणजे शाळेचा पहिला दिवस. शाळेची पहिला पहिली घंटा या दिवशी वाजते. नवीन वर्ष चालू होतं. सगळी मुलं जी आहेत ती अतिशय आनंदाने पुन्हा एकदा उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपवून शाळेत येतात. त्यामुळेच शाळांकडून सध्या खूप छान प्रकारे सगळ्या या मुलांचं स्वागत केलं जातं. अनेक शाळांमध्ये आपण पाहतो की मुलांचं स्वागत जे आहे ते अतिशय नाविन्यपूर्ण पद्धतीने केलं जातं. त्याच्या मागे काही मुलं आहेत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपवून ही सगळी मुलं आज पुन्हा एकदा नवीन वर्षासाठी या शाळेमध्ये आलेले आहेत आणि सगळ्यांचे चेहरे खूप हसरे दिसतात. आणि विशेष गोष्ट ही आहे की यांच्या हातात आपल्याला खूप सुंदर असे पोस्टर्स दिसतात, ज्यावर काही ना काही चांगले संदेश लिहिलेले आहेत. आणि खरं तर या मुलांचं स्वागत जे आहे ते अतिशय वेगळ्या प्रकारे केलं. म्हणजे आम्ही आपण नेहमीच पाहतो की फुलं देऊन वगैरे मुलांचं स्वागत केलं जातं, मात्र या शाळेमध्ये फुलं देऊन स्वागत न करता त्यांना एक खूप छान मेसेज दिलेला आहे. कारण का आत्ता या ठिकाणी वासुदेव आलेले आहेत आणि वासुदेवांनी हा सगळा मेसेज जो आहे तो या मुलांपर्यंत कन्वे केला आहे. त्याचबरोबर या मुलांनी सुद्धा काही शपथा घेतलेल्या आहेत. इथे नेमकं काय सगळं हे आहे आपण जाणून घेणार. सर, काय सांगाल, काय नेमका आजचा हा उपक्रम होता?
नमस्कार. आज शाळेचा पहिला दिवस पंधरा जून. आपल्या सर्वांना माहिती आहे की एक शैक्षणिक शैक्षणिक प्रवास जो दिवस असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. की पहिला दिवस आपला कसा जातो, आणि पहिल्या दिवशी एखादी संस्कार जर मुलांवरती केले तर ते निश्चित वर्षभर त्याचं अनुकरण मुलं करतात. तर असं वाटलं की मुलं आजकाल प्लॅस्टिकचे डबे वापरतायत, तर क स्टीलचा डबा वापरावा, प्लॅस्टिकचा वाप बॉटल्स वापरतायत तर स्टीलची बॉटल त्यांनी वापरावी. प्रत्येकजण जंक फूड खातो आहे, तर कमीत कमी जंक फूड खाऊन तुमचा पौष्टिक डबा असावा, स्क्रीन टाईम कमी असावा, घरी गेल्यावरती तुम्ही शुभम करोती म्हणावी, व्यायाम करावा, रोज सकाळी लवकर उठावं आणि असा वासुदेव संदेश देतोय. बरं, वासुदेव दान मागतोय कोणाकडे, तर मुलांकडे दान मागतोय. दान पावलं दान पावलं म्हणून वासुदेव मुलांकडे दान मागतोय की मुलांकडे दान मागतोय की तुम्ही लोक सकाळी लवकर उठून आपले संस्कार जपा, आपली परंपरा जी आहे ती जपा आणि भरपूर शिका, मस्ती करा, परंतु आपली जी संस्काराची शिदोरी आहे त्याला कधी विसरू नका. आणि junk food say no to junk food, say no to plastic bottles. New English medium school Shaniwar Peth आणि साईनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीने आपण हा संयुक्त उपक्रम केला आणि त्यात जवळजवळ आत्ता एक पाचशे विद्यार्थी सहभागी झाले होते. त्या पाचशे मुलांनी प्रतिज्ञा घेतली की आम्ही कमीत कमी जंक फूड खाऊ आणि कमीत कमी मोबाईलच्या स्क्रीनवरती आम्ही राहू आणि घरी गेल्यावरती शुभम करोती म्हणू आणि पाण्याची बचत करूयात. ह्या सगळ्याच मुलांना शपथ घेतली. बरं, हे जागा करण्यासाठी वासुदेव आपल्याकडे आले आणि वासुदेवचं म्हणणं मुलं ऐकतात.
नक्कीच या ठिकाणी वासुदेव सुद्धा आहेत. काय सांगाल तुम्ही, आज काय काय सांगितलंय मुलांना आणि कसं वाटतंय तुम्हाला सगळ्या मुलांना भेटून?
आज काय सांगितलं यापेक्षा म्हणजे शाळेकडनं हा उपक्रम झाला, ही संकल्पना म्हणजे वासुदेव मुलांना कळावे किंवा कडकलक्ष्मी मुलांना कळावी, पारं आपल्या महाराष्ट्राची जी परं परंपरा आहे ते सर्व मुलांसमोर यावं यासाठी या शाळेने जे प्रयत्न केलेत त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानतो सर्वात आधी. त्यानंतर मुलांना संदेश हाच दिला की प्लॅस्टिकला नाही म्हणा, मोबाईलवरती खूप कमी वेळ घालवा, शक्यतो मोबाईल नाही पाहिला तरी चालेल आणि म मैदानी खेळ खेळा, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, शिक्षकांचं ऐका, आपल्या पाल पालकांचं ऐका, एवढंच या मुलांकडनं अपेक्षित आहे करणं आणि त्यासाठी सरांनी सांगितले तसे आम्ही प्रयत्न केले.
सायनाथ मंडळ ट्रस्टबद्दल बोला.
या ठिकाणी खूप सगळी मुलं सुद्धा आहेत, या मुलांशी सुद्धा बोलूयात. काय सांगाल, आज तुम्ही इथे आलेला आहात, तुमच्या हातात पोस्टर्स आहेत, वासुदेवांनी तुम्हाला जे काही सांगितलं ते समजलंय का आणि तुम्ही आता काय करणार आहात?
आम्ही हे सगळं ऐकणार आहोत ज्यांनी ते सांगितलं आहे आणि आज खूप भारी वाटलं की त्यांच्याकडून नवीन गोष्ट म्हणजे आम्हाला कळल्या की कसं वागायला पाहिजे, कसं नाही वागायला पाहिजे म्हणून त्यासाठी.
तुम्ही कधी आधी वासुदेव पाहिले होते का?
हो, मी फक्त माझ्या गावाला एकदा पाहिले होते.
म्हणजे आज पहिल्यांदा पाहायला पण मिळाले इथे पुण्यामध्ये असताना.
मला खूप भारी वाटलं की वासुदेव आलेत आणि म्हणजे मला म्हणजे असं वाटलं नव्हतं की असं स्वागत होईल.
इथे आपल्या बरोबर मॅम सुद्धा आहेत, त्यांच्या शिक्षिका आहेत. काय सांगाल मॅम, पहिला दिवस आहे, जनरली मुलांना आवडत नाही पहिल्या दिवशी शाळेत यायला, पण मुलं खूप खुश दिसत आहेत आज.
ॲक्च्युली आम्ही आधीच ठरवलं होतं, शहा पेरेंट आहेत आमचे आणि आमची ही चर्चा मागच्या उन्हाळ्यातच झाली होती. उन्हाळ्यात इन the sense की शाळेला सुट्टी लागल्याबरोबर की यावर्षी आपण शाळेचा पहिला दिवस थोडा वेगळ्या रीतीने साज साजरा करूयात. ॲक्च्युली हे मेसेजेस दररोज टीचर्स त्यांना त्यांच्या टीचिंग्समधून देत असतात, पण आज वासुदेवाने येऊन जेव्हा हे सांगितलं तर ते मुलांना खूप भावलं आहे आणि मी विश्वास देते की आता आमची मुलं सगळं फॉलो करणार आहेत, कारण ही आजची नीड आहे. आज प्लास्टिकचा जो वापर सर्रासपणे चालला आहे आणि आम्ही आमच्या शाळेत झिरो प्लास्टिक म्हणून हा उपक्रम यावर्षी सुरू करतो आहोत. आम्ही पालकांना ऑलरेडी मेसेजेस दिले होते की प्लास्टिकच्या बॉटल्स, प्लास्टिकचे टिफिन्स आपण यावर्षी अलाव करणार नाही आहे. कोणी जर आणलेही असतील तर आम्ही त्यांना ते एक्सचेंज करायला सांगणार आहेत, कारण आम्हाला आता कुठल्याही परिस्थितीत गो ग्रीन हा मेसेज सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जंक फूडचा, तर तो पण आपण आपल्या शाळेत आधीपासून आपण फॉलो करतो आहोत. आमची मुलं मोस्टली सगळे भाजीपोळीच आणतात, पण आज वासुदेवाने त्याच्या मागचे जे रिझन्स सांगितलेत, कारणं सांगितले आणि एक वेगळ्या पद्धतीने जेव्हा ते मुलांसमोर मांडलं तर आता आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमची मुलं ते नक्की ऐकतील. सो मी पियुष शहांचे जे आमचे पालक आहेत त्यांचे धन्यवाद करते. साईनाथ मंडळ ट्रस्टचे पण मी आभार मानते. Thank you very much.
आपण पाहतोय ही सगळी मुलं आहेत, आज पहिला दिवस आहे शाळेचा, एक खूप छान संदेश, नवीन ऊर्जा घेऊन ते आता आपल्या वर्गात जाणार आहेत. खूप छान असे संदेश त्यांना दिलेले आहेत, म्हणजे से नो टू प्लास्टिक असेल, जंक फूड असेल, गो ग्रीन असा जो संदेश आहे तो घेऊन अगदीच ही लहान मुलं आहेत. या लहान वयामध्ये त्यांच्यावर केलेले संस्कार जे असतात ते आयुष्यभर त्यांच्याबरोबर राहतात असं म्हणतात. त्यामुळेच शाळेकडून आणि त्याचबरोबर साईनाथ मंडळ ट्रस्टतर्फे हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम या शाळेमध्ये राबवला जातोय. त्यामुळे नक्कीच या मुलांच्या जीवनात या सगळ्याचा पुढे जाऊन सुद्धा खूप फायदा होताना आपल्याला पाहायला मिळेल. कॅमेरा पर्सन राजरत्नसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.